नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मला उद्धव ठाकरेंना काही इशारे द्यायचे आहेत. इशारे द्यायचे आहेत म्हणजे मी काही इशारा देतोय आणि उद्धव ठाकरेंना ललकारतोय असला भाग नाही आहे. काय असतं की काळ काही इशारे देत असतो आणि ते इशारे समजून घेणं आवश्यक असतं. त्या इशाऱ्याला समजून घेऊन जर आपण पुढे काम करत राहील तर ठीक आहे, अन्यथा त्या नॉक नॉक केलेल्या दारावरती काळानं आपल्या लक्षात येत नसतं. तसं उद्धव ठाकरे चाचपणी करतायत हे खरं आहे. म्हणजे त्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी सांगितलं की कदाचित Mumbai ची निवडणूक आम्ही स्वतंत्रपणे लढवू शकतो, कोणासोबत युती वगैरे करून नाही. उद्धव ठाकरेंना इशारा यासाठी द्यायचा आहे की एका निबिड अरण्यात, घनदाट, जिथे प्रकाश सुद्धा येत नाही अशा अरण्याला क्रॉस करून पुढे आपल्याला जायचं आहे असं सांगून जर आपल्याला कोणी सोबत घेऊन गेलं आणि त्या घनदाट घनघोर अंधार असलेल्या अरण्यात आपला हात सोडून देऊन जर सोबतचा माणूस पळून गेला तर काय होईल? तशी उद्धव ठाकरेंची अवस्था होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अगोदरच उद्धव ठाकरेंना हा धोक्याचा इशारा आहे की उद्धव साहेब आपला हात सोडून लोक निघून जाण्याची शक्यता आहे. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. मुळात जो आभासी प्रकाश अरण्याच्या पलीकडे आहे असं दाखवलं जात आहे तो प्रकाश आहे का हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला पाहिजे. म्हणजे तो स्वयंप्रकाशी सूर्याचा प्रकाश आहे का हे बघितलं पाहिजे. आणि मुळात ज्या प्रकाशाकडे जायचं आहे तो सूर्याचा प्रकाश नाही आहे हे उद्धवजींच्या सोबत जाणाऱ्यांना पण चांगलं ठाऊक आहे. त्यामुळं त्यांनी आताच्या घडीला उद्धव ठाकरे यांना वेड्यात काढून प्रकाशाकडची वाटचाल केली आहे का हे बघितलं पाहिजे. सरळ राजकारणावर बोलतो, उगा कोड्यामध्ये काहीतरी वेगळं सांगण्याची गरज नाहीये. उद्धव ठाकरे यांना भाजपपासून तोडून ती काय इंडी अलायन्स स्थापन झाली, ज्याला महाराष्ट्रात महाविकास आघाडी असं म्हणतात. खरं तर हे जगातलं असं एकमेव उदाहरण आहे जिथे त्याचं राष्ट्रातलं नाव वेगळं आहे, राज महाराष्ट्रातलं नाव वेगळं आहे. म्हणजे महाराष्ट्र आहे ना, त्यामुळं महाराष्ट्रातलं नाव वेगळं आणि राष्ट्रातलं नाव वेगळं. राष्ट्रात ती इंडी असते तर महाराष्ट्रात ती महाविकास आघाडी असते. आता इंडीमध्ये काँग्रेसही असतं, N C P S P ही असतं, यू बी टी ही असतं, तरीही यांना घेऊन महाराष्ट्रात महाविकास आघाडी तयार होते, तर देशात इंडी अलायन्स तयार होतं. असो, जाऊ दे, तो त्यांचा प्रश्न आहे. पण काँग्रेस सोबत आपलं भलं आहे. काँग्रेस हा सूर्यासम तेजाळणारा पक्ष आहे आणि त्या तेजाची एक एक किरण काय सांगावीत, एक सोनिया गांधी, एक राहुल गांधी, एक मल्लिकार्जुन खरगे, अशी वेगवेगळी माणसं आहेत ज्यांच्या सोबत जाणं भलं आहे असं लोकांना वाटत असतं. आणि उद्धव ठाकरेंना हेच पटवून देऊन भाजप सोबत तोडलं जातं. उद्धव ठाकरेंना घेऊन प्रवास सुरू होतो. अर्थात हा प्रवास घनदाट निबिड अशा काटेरी जंगलातून सुरू होतो. कपडे फाटतात, रक्त निघतं, झालंच की कपडे फाटले, रक्त निघाले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, हे चोरलं चोरलं म्हणून बसले, पण सगळंच गेलं. पुढे थोडीफार दुखदुखणारी आशा निर्माण झाली, लोकसभेला जास्त जागा मिळाल्या, पण विधानसभेत जी काय ते फडणवीस असतील तर आम्ही एकवीस आहोत असं म्हणून जे काही उद्धव ठाकरेंनी साधलं ते त्या सर्वात कमी संख्येवर आले. तरीही उद्धव ठाकरेंचा इंडीमधल्या पक्षांवरती प्रचंड विश्वास. बरं, हे ज्या स्वयंप्रकाशी सूर्याच्या तेजाने पुढे निघणार आहेत त्यात तुम्हाला ते मल्लिकार्जुन खरगे नावाचे त्यांचे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ज्यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हटलेलं आहे गांधी परिवाराने. तर त्या राष्ट्रीय अध्यक्षांनी काय विधान केलं कुंभ संबंधी आपण बघितलं, त्यांच्या भूमिका काय आहेत ते आपण बघितलं. अर्थात उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वाबाबतच्या ज्या भूमिका होत्या त्याच्या संपूर्णतः विसंगत भूमिका काँग्रेस घेत आली आहे. उद्धव ठाकरे सावरकर भक्त होते, काँग्रेस सावरकरांना शिव्या घालत आली आहे. उद्धव ठाकरे हिंदू परंपरा पाळणारे होते, काँग्रेस त्याच परंपरांना शिव्या घालण्या घालत आलेली आहे. आता पहिल्यांदा ऐकवतो काँग्रेसच्या मल्लिकार्जुन खरगे यांचं ते वाक्य, ते ऐका.
अरे भाई, गंगा में डुबकी लेने से गरीबी दूर होती क्या? आपको खाना मिलता पेट को? अरे जब बच्चा भूखा मर रहा है, बच्चा स्कूल में नहीं जा रहा है, मजदूरों को मजदूरी नहीं मिल रही है, जब ये है तो ये लोग जाकर हजारों रुपए खर्च करके कंपटीशन पे डुबकियां मार रहे हैं. कंपटीशन में एक डुबकी मारता दूसरा.
आता विषय न भरकटवता किंवा न लांबवता मुद्द्यावर येतो. काँग्रेस ज्या मुद्द्याचं समर्थन करते आहे आणि ज्या मुद्द्यांवर उद्धव ठाकरेंना सोबत घेतलंय त्याच मुद्द्यावर नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या लोकांची कृती काय आहे? काय आहे? शरद पवारांचे नातू रोहित पवार गंगेत मौनी अमावस्येला स्नान करायला जातात आणि त्या स्नानाचं चित्रीकरण करून ते सोशल मीडियावर टाकतात. एवढंच काय, त्या बाटल्या बिटल्या भरलेल्या तीर्थाच्या त्या सुद्धा ते दाखवतात. जरा ते बघून घ्या.
काँग्रेसचे अध्यक्ष कुंभमेळ्याला शिव्या घालतायत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते कुंभमेळ्यात जाऊन स्नान करतायत, आपल्याला पुण्य लाभावं यासाठी करतायत. उद्धव ठाकरे कळतायत ना? उद्धवजी समझो इशारे, कळले का? म्हणजे तिकडे वाटचाल सुरू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या निबिड अरण्यात काँग्रेसच्या घेऊन जाऊन तुम्हाला सोडून देणार आहे. दुसरी एक महत्वाची घटना उद्धव ठाकरेंनी बघितली आहे का? ते अरविंद सावंत वक्फ बोर्डाच्या बैठकीमध्ये हात वर करून वक्फ बोर्डाच्या समर्थनार्थ मतदान करत होते. फोटो बघितलेत आपण, त्यावर चर्चा झाली आहे, लोकांनी खूप काही भाष्य केलंय. उद्धव ठाकरेंना वक्फ बोर्डाचं समर्थन करताना, त्यांच्या पक्षाला समर्थन करताना मनस्वी आनंद होत होता. ते काँग्रेसच्या, तृणमूल काँग्रेसच्या खासदाराच्या बाजूनी उभे होते इंडिया अलायन्स मधले. त्यावेळी शरद पवारांचे खासदार कुठे होते? आठवतंय? आठवतंय उद्धव ठाकरेंना? आठवतंय कुठे होते? होते त्यांचा हात वर होता? बरं, त्यांचा हात त्या विरोधात तरी उठलेला होता? नाही हो. शरद पवारांनी नेहमीप्रमाणे नरोवा कुंजरोवाची भूमिका घेतली होती आणि त्यांचे खासदार अनुपस्थित होते त्या बैठकीला, अनुपस्थित होते. शरद पवारांची अशी अनुपस्थिती किती वेळा झाली आठवत आहे? म्हणजे ज्या ज्या वेळेला मोदींना आपलं कायदा पास करून घ्यायचा आहे त्या त्यावेळी शरद पवारांच्या खासदारांनी अशीच नरोवा कुंजरोवाची भूमिका घेतली आणि ते गैरहजर राहिले. तीनशे सत्तर क्या किया था? जेव्हा जेव्हा अशी संशोधनं आली तेव्हा तेव्हा शरद पवारांनी मोदींना पाठिंबा दिला. उद्धव ठाकरे कशाला अगं अगं म्हशी मला कुठं नेशी म्हणत त्या पक्षाचं शेपूट धरून काँग्रेसच्या जंगलात जायला निघाले. कळतंय? कळतंय उद्धव ठाकरे साहेब? मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडे सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे. अहो, इथे प्रत्येकाला आपल्या पक्षाचं भल्याचं पडलंय. तुम्हीच एकटे आहात लोकाच्या भल्या, लोकाच्या पक्षाचा भल्याचा विचार करून घेऊन आपलं सगळं फाडून घेताय.
सगळं कपडे फाटतायत, पक्ष जातोय, चिन्ह जात आहे, जागा जातायत, इज्जत जाते आहे, लोक चांगलं म्हणत नाही आहेत, लोक मागं लागतात, आता मनपा सुद्धा जायची वेळ आली आहे. तरीही उद्धव ठाकरे अगा ग म्हशी मला कुठं नेशी म्हणत चाललाय. बरं, त्या इंडी मधल्या आपण केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटावर बोलतोय. समाजवादी पार्टीच्या नेत्यांनी काय केलं होतं? ते अखिलेश गंगेत डुबकी मारून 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 गेले. त्यांच्या पत्नी डिंपल सपत्नीक डुबक्या मारायला आले होते. बघताय बघा, बघितलं? म्हणजे समाजवादी पार्टीच्या नेत्यांनाही गंगेत डुबकी मारणं पुण्याचं काम वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनाही गंगेत डुबकी मारणं पुण्याचं काम वाटतं. शरद पवार गट वक्फ बोर्डाच्या विषयामध्ये तटस्थ राहून मोदींना मदत करतो आणि उद्धव ठाकरे इथे रोजच ते आले होते ना, शाह मोदी शहांना मी मानत नाही, अरे मी तुमच्या विरोधात उभा आहे. आपलं सरदार कुठे आहेत? आपल्या सोबतची माणसं कुठे आहेत? उद्धव ठाकरे विचार करतायत. आमचं काम आहे उद्धव ठाकरेंना हे सांगणं, तेवढंच सांगतोय बस, बाकी काही नाही. मनावर घ्यायचं की नाही उद्धव ठाकरेंनी ठरवायचं आहे, पण एवढं मात्र नक्की आहे, उद्धवजी समझो इशारे. नमस्कार.